नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचे 8 वाजलेत, देवपूजा वगैरे सगळं आवरले आणि सकाळपासून नुसतं आम्ही बातम्याच बघतोय आणि खरंच खूप वाईट वाटलं जेव्हा संध्याकाळी आम्हाला कळालं होतं ना, त्यावेळेस अहमदाबादमध्ये विमान दुर्घटना झाली ना, तर बरेच लोक मृत्युमुखी पावलेत. जवळजवळ 265 लोक ना मरण पावलेत. खूप असं वाईट झालं त्याच्यामध्ये. आणि एकदम असं मी तर आजपर्यंत असं कधी ऐकलंच नव्हतं की आपल्या भारतामध्ये असं विमान पडले आणि इतके लोक ना मृत्युमुखी पडलेत. आणि विशेष म्हणजे ना ह्याच्यामध्ये जे मृत्युमुखी पडलेत ना, आपल्या सांगोलचेच म्हटलं तर अगदी तुम्हाला जवळचं जर बोललो तर माझी हातीची दीदी आहे ना, तर हाती त्या गावचे ना आपले 2 रहिवासी होते, नवरा बायको होते, आजी आजोबाच होते असं मध्यम वयाचे, तर ते सुद्धा मरण पावले. विशेष वाटते मला, म्हणजे आजपर्यंत असं ऐकत होते पण आपल्याच इथलं कोणतरी जवळचं असं गेले किंवा मृत्युमुखी पडले विमान अपघातामध्ये, खरंच खूप म्हणजे खूप वाईट वाटलं. तर त्यांच्या कुटुंबावर किती शोककळा पसरली असेल आणि त्या गावामध्ये किती लोक जमा झाले असेल, तर म्हणजे ते भयानकच आहे सगळं. तर असं व्हायला न पाहिजे होतं. तर सगळ्यांना खरंच भावपूर्ण श्रद्धांजली. तर इतक्या जवळचं कोणतरी आपलं म्हणजे ह्या दुर्घटनेत आहे म्हटलं की वाईट वाटतंय. महाराष्ट्रातील 9 लोक मृत्युमुखी पावलेत आतापर्यंत, त्या 9 मधले हे दोघं सुद्धा आहेत. तर खरंच खूप वाईट वाटलं. चला तर सकाळच्या कामाला ना म्हटलं आता चला सुरुवात करावं. सगळेच बातम्या बघत बसलो होतो सकाळी. आणि आपल्या मळ्यात कामाला येतात ना त्या आत्या अशी कडवंची आणून दिलेत. ह्या सीझनमधली ही पहिली कडवंची आहे बघा. हे दिवा लागला ना ही कडवंची फुटते, तुम्हाला जवळनं दाखवते. ह्या कडवंच्या मला स्वच्छ धुवायच्यात, एखादी मुंगी पण ह्याच्यामध्ये गेले तर ह्याचं एक गुणच आहे. संध्याकाळचा दिवा बघितला रे बघितला तर ही कडवंची हे असं फुटतं, इतकं टेस्ट लागते ना, कडम कडम लागते, पण खूप खायला टेस्टी चव आणि खूप आयुर्वेदिकात्मक हे ना भाजी आहे हे रानभाजी. रानभाजी कडवंची म्हटलं तर पण ह्याला चालेल. आणि ह्याने बघा टॉवेलमध्येच आणले, तर असं तांदळाची भाजी आणलेत आपल्या मळ्यातली. तर ही भाजी पण मला हे ना नीट करून घ्यायची आहे. तर आता हे तांदळाची भाजी पण मला करायची आहे. अगदी ताजी मस्त लुसलुशीत अशी भाजी आहे. तर कांदे वगैरे घेतले कडवंच्यासाठी, डाळ भात लावायचे मला. तर अशा भाज्या आणले त्यांनी. तर खास करून आज मी कडवंची मी खूप दिवसांना वर्षानंतर खाणार आहे ही भाजी. कडवंची स्वच्छ धुवून घेतलं आणि तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. एकसारखं परतून घ्यायचं जेणेकरून कडव्यांचा जो कडवटपणा किंवा कच्चपणा असतो ना तो पूर्ण निघून जातो. आणि हे बघा अशा पद्धतीने मी पूर्ण भाजून घेतलेले आहे. तसंच एका बाजूला मी चहा सुद्धा ठेवलेला आहे. नळाला पाणी आलं होतं त्यामुळे स्वयंपाक थांबवलं तिथलं तिथं. पाणीवरती टाके सोडत सोडत जे मी काल साहित्य आणलं होतं ना ते काढावं म्हटलं. एकाच वेळेस एकच कामं करत बसले तर पूर्ण दिवस लागेल आपल्या कामाला. मग मी काय करते, टाकी भरला बरंच वेळ होतो ना, त्यामुळे म्हटलं जे काय साहित्य आणलं होतं कालचं ते काढावं, जसं की रवा, डाळे, पोहे आणि बिस्किटं, तेल आणि आईंसाठी ना मसालेदार डाळ आणलं होतं त्यांना तोंडाला थोडीशी चव येण्यासाठी. तर हे सगळं पोरींचंच साहित्य होतं. जसं की बघा, आता शनिवारची सकाळ शाळा म्हणला, इमर्जन्सी त्यांना संध्याकाळी आले की भूक लागते किंवा शाळेला जाताना थोडंफार खायला पोहे, उपीट वगैरे असं करण्यासाठी ना रवा आणला होता. तर चूल पेटते का बघितलं, कारण की रात्री भयंकर असा पाऊस पडून गेला होता. जर वाळला असल्यामुळे चूल पण पेटली होती. तर आठवड्याचे शेंगदाणे आणि रवा भाजून घेते. आणि हातीतमधले जे काका काकू होते ना, तर मी दाजींना विचारले कसं काय कुठे चालले होते नक्की काका काकू. तर विचारलं तर ते सांगितले की त्यांना ना दोन मुलं आहेत, एक अहमदाबादला आहे आणि एक लंडनमध्ये राहतात ते. तर ते अहमदाबादवरून ना लंडनला चालले होते त्यांच्या मुलांना भेटण्यासाठी. तर किती वाईट झालं ना, त्या काका काकूंना असं कधी वाटलं होतं का? आणि विशेष म्हणजे जोडीनं मरण आले हे मात्र बघा. आणि असं होईल असं त्यांना तर वाटलं होतं का? खरंच खूप वाईट अशी घटना घडली गावात. हातीत या अगदी शोकाकुल वातावरण आहे गावात का अख्ख्या भारतामध्ये का बाहेरच्या देशात सुद्धा सगळे लोक हळहळ व्यक्त करतात या घटनेबाबत, कारण की अशी घटना खूप कमी घडते ना. म्हणून माझं तर असं म्हणणं आहे, खरंच खूप आनंदात आपलं जीवन जगा. तुम्हाला जे वाटतंय ना जीवनामध्ये हे करायचे ते करायचे, तुम्हाला मनापासून वाटतंय तर तुम्ही ते करून घ्या. कोणावर रुसू नका, फुगू नका. त्यातच आपलं आयुष्य वेळ वाया दिवस जातो. कालचा दिवस आज येत नाही, आजचा दिवस उद्या येत नाही. काल जर तुम्ही जे मनभरून भरभरून जे जगला आहात ना, ते आज जगता येईल असं काही नाही. त्यामुळं प्रत्येक माणसाशी जे रुसवा फुगवा भांडणं आहेत ना, ते तिथले तिथं सोडून द्या. कितीही तुमचं ते म्हणतात ना इगो, काही उपयोगाचं नाही. मरताना कोणीही काही नेत नाही. मेल्यानंतर आपण मेलंय का जिवंत हे सुद्धा आपल्याला कळत नाही. त्यामुळं ना आयुष्य एवढं एवढंसं आयुष्य आहे, ते अगदी खळखळून जगा, असं मी ह्या कालच्या घटनेनंतर असं मला बोलावं असं वाटते. तर खरंच खूप वाईट अशी घटना घडली आहे. सगळ्यांच्या तोंडात ही एकच घटना आहे. तर सगळ्यांना खरंच मनापासून खूप भावपूर्ण श्रद्धांजली. बऱ्याच दिवसांनी उपीट केलं नव्हतं ना चुलीवरती, म्हणलं चला उपीट पण करावं आणि तिथलं तिथंच आमचं खाणं चालू आहे. तसंच कडवंच्याची तयारी चालू आहे. नळाचं पाणी पण गेलं होतं, त्यामुळं आई पण येऊन बसल्या, कारण की आई पण थोडंफार लक्ष देतात पाणी आल्यानंतर. तर तेल, जिरे, मोहरी, कढीपत्ता, कांदा, टमॅटो तिकडं फ्राय करायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत म्हटलं निवांत आपलं इथं खाणं होईल. आणि इकडं बघा मसाले टाकले, लसूण, खोबरं, आलं आणि आपले दररोजचे मसाले, हळद, मीठ, काळं मसाला, लाल तिखट, हे सगळं एकत्र करून घ्यायचं. थोडं नॉर्मल पाणी टाकून घेते, जेणेकरून ना कट अगदी व्यवस्थित छान असं येतो. आणि ह्याच्यासाठी ना एक तास आधी मी तुरीची डाळसुद्धा शिजत टाकलेली आहे. तुरीच्या डाळीनं कडवंचीला खरंच एक खूप चांगलं असं चव आणि टेस्ट येते. त्यात घरची डाळ म्हटल्यानंतर काय बोलायला नको. हे बघा, कडवंच्या आधीच भाजून घेतल्यामुळं त्याला दिसायला बघा किती मस्त दिसत आहे ना, एकदम भारी. तर हे सगळं छान ढवळून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला ह्याचा रस्सा बनवायचा असेल तर तुम्ही रस्सा पण बनवू शकता, सुकं बनवायचं असेल तर सुकं पण बनवू शकता. मी सुकंच बनवणार आहे. आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकून ना झाकून घ्यायचं. पुरण राहिलं होतं ना वटपौर्णिमेचं, म्हटलं चला पुरणाची पोळी करून घ्यावं. चपात्या, पुरणाची पोळी बनवून घेतलं. आणि त्याच तव्यावरती ना भरपूर ठेचून ठेचलेलं ना तेलामध्ये लसूण आणि आपली धुतलेली तांदळाची भाजी. आपल्या मळ्यात सध्या इतकी तांदळाची भाजी आली ना, जोपर्यंत पेरणी होत नाही तोपर्यंत खायला मिळेल. एकदा पेरायला रान घेतलं की सगळं भुईमोड होऊन जातं तांदळाच्या भाजीचं. आणि बघा अशा प्रकारे कडवंच्या. सकाळ सकाळ परीचं फुलं काढायचं चालू आहे, कारण की फुलंच इतके आलेत ना, खूप यायला लागलेत फुलं. रात्रीचं चांदण्यासारखं दिसत माहितीये का परी, पांढरे शुभ्र. तर परू गजरा पण करायला शिकले. आतून पण घ्यावं लागलं परी आत जाऊन तुला. बघ इथं आतमध्ये किती अरे अरे परी लई आहे ते. तू काल काढली नाही काय?
नाही काल काढली.
गच्च भरले तर. आणि गुलाब तर काय सांगू त्यातलं पण. आणि रात्री इतकं पाऊस पडलंय जबरदस्त, परत चिखल झालंय सगळं. आणि आपले गुलाब एक नंबर. आता अडक गुलाब संध्याकाळी काढ 4 वाजता पिलो. गुलाबाला गुलाब अप्रतिमच. ओके आ हा व्हेरी गुड, छान ग, मस्त.
एक गुलाब घेऊ का?
घ्या घे.
कापणी घेऊ का?
थांब, काल तुला हे झाले का?
ही काली काढ वाटलंस.
असं फक्त नका नाही करायचं, काय म्हणते त्याला, जिवळा लागू द्यायचं नाही का?
हे बघ.
व्हेरी गुड. बाप रे, मला मोठा गजरा केला की परीनं.
माझ्या केसापेक्षा मोठा.
तुझ्या केसापेक्षा मोठा.
कमरे
हे असंच ठेवा फ्रीज मध्ये परू, 4 वाजता घाल.
नाही तू घाल.
मी तू घाल की आतला थोडा. किती मोठा केलाय, एकदम बेस्ट गजरा. त्या दिवशी बाबांनी कितीला आणलं तर? 30 रुपयाला एक, म्हणजे 60-70 रुपयाचा गजरा झाला.
हा मग हा किती?
60-70 रुपये झाला की. किती दाट आहे की.
50 ला घेऊया.
<laughs> आणि इकडं आज साईबाईचा अभ्यास चालू आहे. की का ओरडतोय? ओ मारा की, अरे मार की, झाड खायला लागले तर बघत कसं बसता रे तुम्ही? ही काय झाड खायला लागलंय सगळं, निवांत खाऊ घालताय. काढ हे चल. ओ बाई. असं कर, पहिला ही मार, मग तिथलं बघू. ऐ असं नुकसान करतात. हे बघा मेंढरांनी जाळी कशी वाकवली, आणि माहिती असून सुद्धा असं चारवतात. लकी या, लकी कामाचा निघालाय. ये लकी. हे सगळं नासाडी केली. कडवळ म्हणून ठेवलं होतं आपल्या शेळ्यांसाठी, नुकसान. ते आपण कडवळ हे केलेलं शेळ्यांना काय वाटत नाही, सगळं तारावर घालून गेला बघा. हा असं आपली पिल्ली वरडा लागले ते. ही झाडं, ही जास्वंदी झाडं खाऊन गेली. दांड नाही हो ही पोरं.
तांड आहे ते, ऐकत नाही ते.
आणि आता आपल्या मळ्यातले वैरण चालू झाले. कडवा जी उन्हाळ्यात आपण टाकलेली होती का शेततळ्यापाशी, तर ते आता एवढे मोठे झाले, पण शेळ्यांना खाण्या योग्य झाले.
हा.
मारा नाही की बसा की म्हणतोय मला.
कोण?
पोरग ते उलट नाही बोलतोय हो.
हम्म.
होय, वैताग. ना अजून थोडं डाळ भरडली होती, हे डाळ लावली उन्हाला. आणि मिरचीच्या बियासाठी वाळलं तर फरक पडतोय सोडा. असं बी टाकलंय आम्ही उन्हाला.
मिठात थोडं होतं मिठाचं.
मिठाचा तिथेच आहे. आम्ही नाही कशाला घेतलं हो, इथे इथे भिजते म्हणून आईने ठेवलं असेल. तर आज गवत फवारायचं आहे. तर त्या औषधामध्ये ना मीठ घालतात. इतकं डेंजरस औषध आहे ना राऊंड अप, खूप डेंजर. फक्त गवत ओलं पाहिजे ना हो औषध मारताना. थोडंच आहे. मळ्यात वापरले काय? अगं बरोबर ना, गजरा करताना बरंच फुलं गाळले की इथं. ते सकाळी जे परीनं ना गजरा केला होता, तिला बोलले मी, तू घाल गजरा, मला का नको. म्हणते मला आई तूच घाल. खूप भला मोठा असं छान गजरा झालेला आहे. म्हटलं आता घालायचं तरी कसं. आणि गजरा घातला एवढा मोठा, आणि असं वाटतं की कुठंतरी मी चालले काय फंक्शनला सारखं असं वाटायलंय, इतकं ओझं ओझं. ते म्हणतात की घरच्या फुलांचं म्हणजे तो सुवास, सुगंध, आणि दुसरी गोष्ट एकदम ओरिजिनल फुलं. आणि आपले जे मोगरा आहे ना, 32 कळ्यांचा मोगरा आहे, जो आईनं 34 वर्षापूर्वी त्यांच्या माहेरातून ना एवढी एवढीशी कांडी आणलेली. ते समोर जिथं मी रांगोळी वगैरे घालते ना तिथं त्यांनी लावलेलं आहे. तिथून मी परत आपल्या ह्या कणगीपाशी एक थाप लावलेली आणि इकडं आपल्या केळीजवळ एक थापी लावलेली. तर त्याचा विस्तार एवढा झाला. आणि तिकडचं आम्ही तोडून टाकलेलं, कणगीला अडचण होते म्हणून, तरीही त्यातनं पावसातनं फुटून एकाच झाडाला इतके छान फुलं आले. तुम्हाला दाखवते, गजरा माळलाय मी, गजरा विथ गुलाब घातलंय. इतकं जड जड वाटतंय ना, खूप जड. आणि पोरगीनं एवढं आवडीनं केलाय गजरा म्हटल्यानंतर म्हटलं चला घालूयाच. आणि आज फवारायचं ना, मग ह्यांना सांगायचं मला कुठं कुठं फवारायचंय, कारण की बाथरूम मागं म्हणा किंवा वैरण आहे तिथं तिथं. आणि थोडंसं कडवाळ आपण ठेवलं होतं शेळ्यांसाठी, आज मेंढराने पूर्ण त्याचा नाशच करून टाकलं. त्यामुळे म्हटलं आता आपण सगळं फवारूनच टाकूया, म्हणजे जनावर तर आपल्या इकडे येणार नाही. आणि काय झालंय, गवताच्या नादाने ते जे शेळ्या मेंढ्या आहेत ना, आपलं पेरूचं झाड, जास्वंदीचं झाड थोडं खाऊन गेलं. त्यामुळे म्हटलं ह्यांना आता ऊन पडले आणि उन्हातच फवारायचं असते म्हणे हे. आणि फवारल्यावर एक तास ऊन यायचं नसते ना हो? एक तास ऊन पडू नये, त्यासाठी म्हटलं आता चला फवारलाच घेऊया. पडू नये काय चुकून मी ऊन पडून नये असं म्हणले वाटतं व्हिडिओमध्ये. आणि मळ्यातली बांध बिंद सगळं ह्यांनी फवारून घेतलं. ते एकदा जर गवत यायला लागलं की मग ऐकत नाही. ह्याचं प्रमाण असते काय? होय, मला येते का बघू काय फवारायला का?
का?
मळ्यात फवारतो.
<laughs> मळ्यात होय? इथे का नको?
काय अर्धा पंप बनवणार तू उचलून काय करतो? आपण पूर्ण भरलं होतं ना.
काय सांगताय अहो, मी म्हणते अर्धा पंप उचलायचं नाही म्हणताय का? एकच वाक्य बोलते ते, असं बोलते ते ना, काय खरं नाही. ते चाळ नसते काय खाली, त्यातनं जाते ना बघ. हे मीठ बास का तुम्हाला? झाडाला घालू नारळाच्या. गवत जळल्यावर काढूया, गवत जळल्यावर.
आता फवारल्यावर जळतंय.
हा, 2 दिवसात ते कडवळ राखलं शेळ्याला म्हणून 5 मिनिटं संपवली त्यांनी मान खाली घालून. <laughs> सगळं खाल्लंय. कसं फेस होत असेल ह्याचं मिठाचं?
नाही, औषध होती.
हा. फवारू काय? तुमचं काम कमी करते. नारळाला घालते जरा, शिल्लक राहिले. हा, इथं घालते जरा बुडात. हा, तू काय मीठ खातो काय मीठ? होय लकी, लकी मीठ खातो. बाथरूमच्या मागे ना हे असं भोपळा लावलं होता, दुधी भोपळा. आता जळतो की काय मला काही कळेना. तर असं ह्याला तार बांधलंय आणि तारावरती असं सोडलंय. आणि पावसानं बघू शकता एकच नंबर आपलं फुललाय भोपळा. तर हे अशी ना गवत अडकलेले काढायला पाहिजे आणि घुशीनं बिळं केलेले. ह्याच्यावरती मारू नका औषध.
काढून टाकते.
का?
वर जाईल ह्याच्यावरती.
इथं कशाला घालवायचं खरं? होय आई, वेल काढ म्हणते ती ह्याने, वेल काढ म्हणते.
निघत नाही पण जा ते.
तर राहू द्या म्हणते ते आई, राहू द्या. साईड साईडनं फवारा. ओके, इथलं सावकाश आहे. थांबा, धरते मी वाटलंस. ते वेल घाल ना. हे कड्याचं आपलं.
मोगऱ्यावर एक पण थेंब जाऊ.
होय हो, मोगऱ्यावर एक पण थांब जाऊन जाऊन कामान जाऊ देऊ नका.
ती काय आहे ती?
कुठे हे गुळवेल आहे, गुळवेल.
काढू का?
टाका, नको, लय झालंय मळ्यात तर लय आहे. नको बाई, लय झाले गुळवेल.
तू आत जाऊ दे.
जाऊ दे, काय आत काय बी नाही. ही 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 वेल, हिचं बूट कुठं आहे ग? किती पसरले बघा हे.
ते पत्र्याला एकदम ही आतनं जायचं म्हटलं तर पण भीती वाटायला आली. आणि बाहेरनं आपली बाग दिसते अशी. सावकाश हा, खाली बघून. कॅस वेलर गेलं काय? पाणी मारू का पटकन त्यावर? सावकाश हो, मारा तोच तर पाणी मारून ते पटकन. चुकीन दोडक्याच्या वेलर पाणी गेले आपलं औषधाचं. असं होते चुकून. पावटा ह्याच्यावर पण गेला. तिथले रोप बघून मारा बर का. आ कुठले आलेच थांबा. तर ह्याच्यावरती पण औषध पडलं होतं, पाणी मारलं. आणि ह्याच्यावरती पण औषध पडलं होतं, पाणी मारलं. कारण की किती छान उगवलंय पावटा आणि दोडका आहे ना. चल हे मारा घे. तिकडं कुठं चाललंय आपलं इथं माराय सोडून.
कदम गवत सगळं होते ते परत.
मी मारलं का मग तिकडं?
ही मारायचं आहे का?
कुठं आहे? मारा की तिथं का आत जाऊ देऊ नका.
आज तिथं बाहेर काय आहे?
बाहेर नाही हो, पण आत शिंपडा जातोय की. एकदम खालून मारा, असं पसरू नका त्याला. हां, हे मारते का बाबळीचं? परला काय तर कानात सांगायचं होतं की बाबा तुला काय तर घेणार आहेत हे सांगायचं होतं तिला. तर असं तर 4 वाजलेले आहेत, सगळ्यांसाठी ठेवा. मग काय घ्यायचं, काय वेगळं सांगायचंय सांग, सांग लवकर. तर आईने ना आणखी थोडे तुरी भरडायला घेतले बाहेर, तर तिथं पण जाऊन मग थोडंसं जातं म्हणून लागायचंय आईंना. तर आधी म्हणलं आम्हाला आहे डाळिंबाच्या बागेत खुट्ट्या काढायला, मग त्यांना काम माहिती नाही. पाऊस पडला तर पण त्यांना वापशाची काही गरज पडत नाही, वाकून काढायचं.
हा, पडत इथं उपडला काय?
नाही नाही, दिवस काम आहे त्यांना.
आहे.
कुठली आणले का माहिती मग ती भाजी?
हा?
भाजी माट्याची आवडते म्हणून भाजी आणले, भाजी मी मारत्या.
ते सागरची नाही असू दे की, पण काल म्हणताना तिनं ती घेतलाय.
अगं <laughs> तिला
म्हणून तिच्याकडे घेऊन दिल्या ना तुला.
असं झालं वे.
म्हणून दे जा तुला सगळी घेतली.
हा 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 हा. आज जरा असलं कमी पडतंय का आई? आज जरा असलं पडायला लागलंय काय?
जास्त नाही.
असं असं प्लेन चांगलं
प्लेन नाही, हा कमी पडायला.
कमी पडायला ना.
दिसलं.
भिजून होय? संपलं का आता? एवढं दळायचं काय? डाळ दळल्यानंतर ना मुंबईचे आणखी एक सबस्क्रायबर भेटायला आलेले होते, तर मला खूप छान वाटलं. आणि प्रत्येकजण व्हिडिओमध्ये कम्फर्टेबल असतात असं काही नाही, त्यामुळे त्यांचं काय व्हिडिओ घेतलाच नाही. तर त्यांना भेटून खरंच खूप छान वाटलं. सईपरीचं खूप कौतुक करत होते, खास करून आपल्या आईचं. तर एकदम भारी वाटलं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चॅनेलवरती कोण नवीन आहे का? व्हिडिओ तर बघत राहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.